काय भूमिका
एक असं आहे, one nation one election ही संकल्पना <clears throat> एनडीएच्या सरकारने यापूर्वीच मांडली आणि या संदर्भामध्ये माजी राष्ट्रपती महोदय महामहिम रामनाथजी कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटीसुद्धा नियुक्त करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, मी अशी आमची शिष्टमंडळाची भेटसुद्धा त्यांच्याकडे झाली. आम्ही या भूमिकेला निश्चितपणाने पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे ते कशा पद्धतीने मटेरियलाइज करणार आहेत ते आता आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये स्पष्ट होईल.
एक दुसरा सुद्धा मुद्दा आहे सर, अकोल्यामध्ये अमोल मिटकरी जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या गाडीवरती मनसे कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता, पण त्या त्या कार्यकर्त्याच्या घटनेमध्ये एका मनसे कार्यकर्त्याचा मृत्यू झाला होता, पण तो आता शवविच्छेदन जो अहवाल आला आहे त्यामध्ये असं म्हटलंय की आता मारहाणीमुळे मृत्यू झाला आहे की हृदयविकाराच्या धक्क्यामुळे नाही, तर त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचा आरोप कुठेतरी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडे आहे की त्यांच्याकडून मारहाण झाली होती त्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
नाही, माझं असं असं म्हणणं आहे की त्या घटनेची सखोल चौकशी पोलीस यंत्रणेने त्या ठिकाणी करावी आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जावी.
एक दुसरा सुद्धा मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं शिंदे गटाचे वेगवेगळे महामंडळ जाहीर केले जात आहेत आणि तुम्ही घटक पक्षामध्ये आहात, पण सातत्यानं आपण बघतोय की सिद्धेश कदम असेल, त्याचबरोबर संजय शिरसाट असेल, वेगवेगळ्या जवळपास सहा मंडळ महामंडळांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, तर आपली काय भूमिका आहे? आणि कारण की नाराजीचा सूर असल्याचं दिसून येतंय कार्यकर्त्यांमध्ये.
या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी माझी स्वतःची चर्चा झाली. आदरणीय अजितदादासुद्धा त्यांच्याशी चर्चा करणार होते. चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याजवळसुद्धा माझी या विषयावरती चर्चा झाली. देवेंद्रजींजवळसुद्धा दा मागच्या आठवड्यात आम्ही बोललेलो होतो. मला असं वाटतं की इतर महामंडळाच्या बाबतीमध्ये सुद्धा महत्त्वाचं म्हणजे असं आहे की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर जे काय अन्य घटक पक्ष आहेत या सर्वांनाच महामंडळामध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे अशी चर्चा यापूर्वीसुद्धा झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री कार्यवाही करतील अशी अपेक्षा आहे.
आपली या आपल्या पक्षाकडून लिस्ट या संदर्भात दिली गेली का? मागं देखील लिस्ट मागवण्यात आल्या होत्या.
आम्ही त्या संदर्भामध्ये पक्षांतर्गत चर्चा केली आणि योग्य तो निर्णय हा लवकरच होणे अपेक्षित आहे.
तटकरे साहेब, सुनील केदार हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांच्याकडनं आज जाहीर असं वक्तव्य केलं गेलं की लाडकी बहीण योजना बंद करू, घरात परवडत नाही आणि त्याच्यावर संदर्भात टीका केली जात आहे. लाडकी बहीण योजना बंद करू अशा स्वरूपाचं विधान सुनील केदार यांनी केलेलं आहे.
काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं धोरण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये सातत्याने विरोधाचं राहिलं, म्हणूनच त्यांच्याशी संलग्न असलेले काही व्यक्ती उच्च न्यायालयामध्ये सुद्धा ही योजना रद्द व्हावी यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या होत्या.
महाराष्ट्रातल्या तमाम दोन ते अडीच कोटी महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून अत्यंत क्रांतिकारी योजना जी महायुतीच्या सरकारने आणलेली आहे, त्याला ही मंडळी जी काही विरोध करतायत त्यांचं महिलांच्या संदर्भात असलेली भूमिका ही त्यांनी उघड केलेली आहे. मला असं वाटतं की संबंध महाराष्ट्रातल्या कष्टकरी महिलांच्यावरती अन्याय करणारी भूमिका आज महाविकास आघाडीच्या मार्फत वेगवेगळ्या नेत्यांच्या मार्फत सातत्याने मांडली जाते, याची नोंद महाराष्ट्रातल्या समस्त महिला भगिनी घेतील असा विश्वास आम्हाला वाटतो आहे.
सर, नरहरी झिरवळांचं एक वक्तव्य चर्चेत आहे. मला मुख्यमंत्री पद द्या, मी तुमच्या बाजूने निकाल देतो, असं ते जयंत पाटलांना म्हणाले होते, असं नरहरी झिरवळांनी.
असा एखादा पासिंग रिमार्क सहजगत्या केला असेल तर तो काय फार वेगळ्या अर्थाने घ्यावा असं मला स्वतःला काय वाटत नाही.
सर
आगामी काळात महाविकास आघाडीचं सरकार येईल व आणि रश्मी ठाकरे किंवा सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, अशा पद्धतीचं वक्तव्य वर्षा गायकवाडांनी केलं.
ज्यांना ज्यांना देवास्वप्न पाहिजे त्यांना पाहू द्या. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीलाच प्रचंड पाठबळ राज्यातल्या जनतेचं मिळेल आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात येईल.
सर संसदेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर महायुतीतल्याच काही नेत्यांकडून अ, टीका केली जाते. एक जण म्हणतात ते त्यांची जीभ कापली जाईल, ते दुसरे जण म्हणतात ते त्यांची जीभ कापली नाही, जाळली पाहिजे. कसं बघता ते महाराष्ट्राच्या राजकारणात अशी वक्तव्य पहिल्यांदा समोर येतात.
कोणावरती टीका टिप्पणी करत करत असताना ती एका महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या विचारधारेला धरूनच झाली पाहिजे. वैचारिक विचारधारा, आयडिओलॉजी कदाचित वेगवेगळी असू शकेल, परंतु व्यक्तिगत टीका टिप्पणी करत असताना त्याचा स्तर योग्य तो राहिला पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका आहे.
सर, महिला
जनसन्मान यात्रा कोकणात येते अशा पद्धतीची माहिती मिळाली.
एकवीस तारखेला जनसन्मान यात्रा श्रीवर्धन आणि चिपळूणच्या दौऱ्यावरती आहे. बावीस तारखेला मोहोळ आणि माढा या ठिकाणी दौऱ्यावरती आहे. तेवीस तारखेला कदाचित मंत्रिमंडळाची बैठक राहिली तर चोवीसला सुद्धा आणि पंचवीस तारखेपासून उरलेल्या ठिकाणी जनसन्मान यात्रा ही आता ताबडतोब त्या ठिकाणी सुरू होणार आहे.
सर वर्षा गायकवाडांच्या वक्तव्याच्या निमित्तानं पहिली महिला मुख्यमंत्री हा विषय सध्या चर्चेला आला आहे. जर तशी काही परिस्थिती आली तर पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून महायुतीकडे कुठला चेहरा आहे का किंवा तसा काही विचार केला आहे?
असं आज या साऱ्या गोष्टीची चर्चा करण्याची आवश्यकता महायुतीमध्ये आम्हाला कोणालाच नाही वाटत. याचं कारण राज्याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या वरती निवडणुकीला आम्ही सामोरं त्या ठिकाणी जात आहोत. ते जात असताना पुन्हा राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचंच आहे या जिद्दीने आम्ही त्या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि निवडणुकीमध्ये यश मिळाल्याच्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व कुणी करावं या संदर्भामध्ये सर्वजण आम्ही एकत्रित बसून निर्णय त्या ठिकाणी करू.
तटकरे साहेब, श्री श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ तुमचा प्रतिस्पर्धी शिवसेना राहिलेला आहे, पण तिथे आता महाविकास आघाडीकडून काँग्रेस दावा करत आहे. त्यांचं कॅल्क्युलेशन आहे की मुस्लिम आणि ओबीसी वोटर हे तिथले सर्वाधिक आहेत आणि ते त्यांच्या बाजूने आहे.
कोणाचं कॅल्क्युलेशन कुठे काही असू द्या, आम्हाला त्याचा फार विचार करण्याची आवश्यकता नाही. शेवटी महाविकास आघाडीमध्ये कोणा पक्षाने कोणी जागा घ्यावी हा त्यांच्या महाविकास आघाडी आघाडी अंतर्गत विषय तो आहे. त्या विषयावरती आम्ही काय बारकाईने लक्ष ठेवून नाही आहोत. निवडणुकीला सामोरं जात असताना जे विरोधक उभे राहतील त्यांच्याशी राजकीयदृष्ट्या मुकाबला करायचा आहे, या जिद्दीने आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये काम सुरू केलेलं आहे. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमधला शिवसेना एक मतदारसंघ आहे.
सर, विधानसभेच्या बैठका, जागा वाटपाच्या बैठका ज्या आहेत त्या घेण्यास सगळेच पक्ष सुरू झालेले आहेत. आजपासून तुम्ही सुद्धा तयारीला लागलेले दिसतात. संध्याकाळी बैठकीत आधीच वीस जणांची संभाव्य यादी समोर आलेली आहे. आज एकंदर शिक्कामोर्तब होईल का?
ती वीस जणांची कुठली संभाव्य यादी पक्षाच्याकडनं कधीच प्रसारित केली गेलेली नाही. आम्ही जागा वाटपाची चर्चा बऱ्यापैकी पुढे गेलेली आहे. नजीकच्या कालावधीमध्ये ती अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाची बैठक होईल आणि मग पक्षाचे उमेदवार आपल्यामार्फत लवकरच जाहीर केले जातील.
Sir, one nation one election पर हिंदी बाइट चाहेंगे. One nation one election पर क्या भूमिका है एनसीपी की?
One nation one election पे Hindi.
Hindi, Hindi.
काय काय
One nation one election पे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से one nation one election के लिए हमने समर्थन वहाँ पे दिया है. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के वरिष्ठ नेता के नाते आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा, कार्याध्यक्ष प्रफुल्ल भाई, मैं खुद प्रदेश के अध्यक्ष के नाते इसकी जो कमेटी भारत सरकार की तरफ से अपॉइंट की गई है, महामहिम एक्स माजी राष्ट्रपति कोविंद जी, उनकी हमारी मुलाकात भी होगी. पार्टी की तरफ से हमने उनको समर्थन दिया है.